क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सामूहिक महिला दिन संपन्न. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले माळी समाज महिला भगिनी आयोजित तळोधी, तालुका नागभीड येथे क्रांतीज्योती सावित्री आईच्या पुण्यतिथी दिनानिमित्त सामूहिक महिला दिन घेण्यात आला. यात महिलांच्या सुप्त गुणांचे सामूहिक कौतुक झाले पाहिजे यासाठी हस्तकला स्पर्धा व मराठमोळी वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून मेघाताई मितेश भांगडिया व आरतीताई श्रीकांत भांगडिया यांची विशेष उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाध्यक्ष अंजुषा गिरडे, प्रयोगशाळा वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र वाढोणा, मार्गदर्शक संगीता हेलोंडे मॅडम, पोलीस निरीक्षक तळोधी, स्मिता खोबरागडे नृत्यांगना गडचिरोली, इंदुताई आंबोरकर नागभीड ज्येष्ठ समाजसेविका नागभीड, माळी समाज अध्यक्ष सौ सोनीताई मोहुर्ले, माळी समाज कार्यकर्त्या श्रीमती वैशालीताई लांजेवार उपस्थित होत्या. संघर्षमय जीवन जगत जी संकटावर मात करते अशा एका नारीचा माळी समाजाच्या वतीने गौरव करीत झेप पुरस्कार दिला जातो व दोन हजार पंचवीस या वर्षीचा झेप पुरस्कार श्रीमती जयश्रीताई देविदास मोहुर्ले तळोधी यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे माळी समाजाच्या वतीनेच इतर समाजातील पाच होतकरू महिलांना सक्षम नारी पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यात चतुरबाई वाघमारे, दीपिका मसराम, संगीता बावनथडे, सुनीता मस्के, सारिका उरकुडे या नारींना विभूषित करण्यात आले. कार्यक्रमाचे सामूहिक सूत्रसंचालन माधुरी शेंडे, संजीवनी वाढी, चेतना कावळे, संगीता चुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजाताई गुरुनुले यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाज बांधव व भगिनी यांच्या विशेष परिश्रमातून हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडला. कार्यक्रमास गावातील बहुसंख्य महिला, भगिनी व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News twenty four aapki awaz.